हे चित्र पाहून आपल्याला काय आठवतं, काय समजतं? बरोबर, हे आहे जुगार. थांबा, आपण जुगार खेळायला शिकणार नाही आहोत. आपण शिकणार आहोत जुगार काय आहे. गेल्या आठवड्याभरामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये एक चर्चा खूप रंगली होती आणि ती चर्चामध्ये म्हणजे आपले कृषी मंत्री अधिवेशन चालू असताना रमीने खेळत होते, म्हणजे जुगार खेळत होते. मित्रांनो, जुगार हा अतिशय वाईट आहे. जुगारचे कोणी समर्थन करणार नाही, परंतु या संदर्भातच आपण शेअर मार्केटसाठी एक समज आहे आणि त्या समजबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आणि तो गैरसमज म्हणजे शेअर मार्केट म्हणजे जुगार. आणि हा एक मानसिक गैरसमज आहे जो सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये बसलेला आहे आणि शेअर बाजारातील गुंतवणूक विषयी योग्य दृष्टिकोन आणि समज घेण्यासाठी आज आपण हा प्रयत्न करत आहोत. नमस्कार, मी सूरज आणि आपल्या सर्वांचे स्वागत करतो Be Discipline Trader या आपल्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, शेअर मार्केट म्हटलं तर आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये पहिला प्रश्न येतो की शेअर मार्केट हा जुगार आहे आणि जुगार हा वाईट असतो. नक्कीच जुगार हा कोणताही असो तो वाईटच असतो, परंतु शेअर मार्केटचं अर्धवट माहिती, आयक्यू माहिती घेऊन आपण जर शेअर मार्केट बद्दल एखादं एखादा दृष्टिकोन तयार करत असो तर तो सुद्धा चुकीचा आहे आणि हाच दृष्टिकोन बदलण्याचा आपण इथं प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, शेअर मार्केट म्हणजे जुगार असे लोकांना वाटत असतं. बरोबर आहे त्यांचं म्हणणं. असं वाटण्या पाठीमागं काही त्यांच्या मनामध्ये धारणा झालेल्या असतात आणि त्या धारणा कोणकोणत्या असतात की यामध्ये जो प्रॉफिट मिळत असतो तर तो प्रॉफिट कन्सिस्टन्स मध्ये मिळत नाही, सातत्याने प्रॉफिट मिळत नाही. ज्या प्रकारे एखादा व्यक्ती कामावरती जातो आणि कामावरती जात असताना त्याला सातत्याने एक पगार मिळत असतो, परंतु शेअर मार्केटमध्ये अशा प्रकारे जो प्रॉफिट आहे तो प्रॉफिट मिळत नाही आणि हा हे खरं आहे. आणि यामुळे लोकांच्या मनामध्ये एक धारणा होती की शेअर मार्केट हा जुगार आहे. दुसरी धारणा काय आहे की यामध्ये झाला तर एक तर खूप मोठा प्रॉफिट होईल, नाहीतर पूर्ण कॅपिटल जाईल, खूप मोठा लॉस होईल, ही एक धारणा आहे. आणि ही धारणा देखील शंभर टक्के बरोबर आहे की शेअर मार्केटमध्ये काही काही असे घटक आहेत किंवा काही अशा गोष्टी आहेत की ज्यामध्ये तुम्ही काम करायला गेला तर तुम्हाला मिळणारा प्रॉफिट हा कित्येक पटीने मोठा असू शकतो, किंवा जर याच्या उलट झालं तर तुम्हाला होणारा तोटा हा खूप मोठा असो मोठा असू शकतो, ज्यामध्ये तुमचे संपूर्ण कॅपिटल, संपूर्ण कमाई ही शेअर मार्केटमध्ये उद्ध्वस्त होऊ शकते. हे खरोखर आहे आणि हे खरं आहे. आणि आणखीन एक गोष्ट म्हटली जाते की शेअर मार्केट हा केवळ नशिबाचा घटक आहे. शेअर मार्केटमध्ये काम करणं, शेअर मार्केटमध्ये काम करत असताना प्रॉफिट कमवणं, लॉस होणं हा सर्व नशिबाचा नशिबाचं काम आहे. तुमचं नशीब चांगलं असेल तर तुम्हाला प्रॉफिट होईल, तुमचं नशीब खराब असेल तर तुम्हाला लॉस होईल, अशी एक समाजामध्ये धारणा आहे. परंतु ही समजूत चुकीची आहे, कारण शेअर मार्केट हा नशिबाचा भाग नाही. आपण बघू ते काय असतं ते. या विरुद्ध शेअर बाजारमध्ये केली जाणारी गुंतवणूक. आता या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत गुंतवणुकीची. गुंतवणूक म्हणजे काय की शेअर मार्केटमध्ये दोन प्रकारे काम केलं जातं. एक आहे इन्व्हेस्टमेंट, इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक. दुसरी आहे ट्रेडिंग. ट्रेडिंग म्हणजे देवाणघेवाण, म्हणजे लहान वेळेच्या कालावधीसाठी आपण एखादा स्टॉक्स खरेदी करतो आणि तो नंतर विकतो. म्हणजे तो एका दिवसासाठी असेल, एका तासासाठी असेल, एका दिवसासाठी असेल, एका आठवड्यासाठी असेल किंवा एक दोन महिन्यासाठी असेल, तर याला म्हटलं जातं ट्रेडिंग. आपण आज चर्चा करणार आहोत ती इन्व्हेस्टमेंट बद्दल. इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणुकीबद्दल. तर इन्व्हेस्टमेंट ही एक शिस्तबद्ध प्रक्रिया आहे आणि यामध्ये काम करत असताना आपल्याला नशिबावरती अवलंबून राहून करायचं नाही किंवा मिळालं तर खूप मोठा प्रॉफिट मिळवायचा आहे ही स्वप्न धरून सुद्धा काम करायचं नसतं. तर इन्व्हेस्टमेंट करत असताना आपल्याला एखादं आर्थिक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून त्यामध्ये गुंतवणूक करावी लागत लागत असते. जसं की आपण बघतो की आपल्या आजूबाजूला खूप सारखे सारे बिझनेस आहेत. जसं फोर व्हीलर म्हटलं तर टाटा मोटर्स ही चांगली कंपनी आहे, ज्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे ग्रोथ होते आपल्याला दिसत आहे. महिंद्रा अँड महिंद्रा हे कंपनी आहे, मारुती कंपनी आहे. तर यापैकी एखादी चांगली कंपनी निवडून त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं, ज्या प्रकारे त्या कंपनीचा ग्रोथ होईल, कंपनीची ज्या प्रकारे चांगली वाढ होईल, त्या प्रकारे आपण टाकलेल्या कंपनीच्या शेअर्सची सुद्धा वाढ होईल आणि त्यामुळे आपल्या आपल्याला प्रॉफिट मिळेल. हे आर्थिक उद्दिष्ट ठरवून त्या स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचे असतं. दुसरी गोष्ट म्हणजे कंपन्यांचं मूल्यमापन. आता मी म्हटलं की आपल्याकडे चार कंपन्या आहेत. एक टाटा मोटर्स आहे, टाटा मोटर्स आहे, महिंद्रा अँड महिंद्रा आहे, मारुती आहे. आता या तीन पैकी कोणत्या कंपनीच्या स्टॉक्समध्ये मी इन्व्हेस्टमेंट करणार आहे हे मला समजून घ्यायचं असेल तर त्या कंपन्याचं, प्रत्येक कंपनीचं मला मूल्यमापन करणं गरजेचं असतं. आता हे मूल्यमापन म्हणजे काय, कंपनी काय करते, किती प्लांट्स आहेत, कंपनीचा सध्याचा टर्नओव्हर किती आहे, प्रत्येक वर्षी कंपनीला किती फायदा होतो, कंपनीचे ॲसेट्स किती आहे, रोख रक्कम कंपनीकडे किती रुपये आहे, कंपनी आर एन डी ला किती महत्व देऊन त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहे, भविष्यात ही कंपनी किती मोठी होऊ शकते, अशा प्रकारचे कंपनीचं मूल्यमापन केलं जातं, ज्याला फंडामेंटल अनालिसिस असं म्हटलं जातं. फंडामेंटल अनालिसिस असं म्हटलं जातं. आणि हे फंडामेंटल अनालिसिस करण्याचं काम म्हणजे त्या कंपनीचं मूल्यमापन करणे हे होय. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे रिस्क मॅनेजमेंट. म्हणजे एखाद्या कंपनीचं आपण अनालिसिस केलं, एक त्या तीन पैकी एखादी कंपनी निवडली तर आपण आपल्याकडे असणारे सर्व पैसे त्या स्टॉकमध्ये टाकणार नाही, त्या एकाच कंपनीमध्ये ती इन्व्हेस्टमेंट करणार नाही. तर त्या कंपनीमध्ये मी इन्व्हेस्टमेंट करत असेल आणि जर माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या अनालिसिस प्रमाणे जर झालं नाही तर मी किती लॉस घेऊन बाहेर पडणार, म्हणजे मी किती रुपयाची रिस्क घेणार आहे, या गोष्टीचा माहिती घेऊन ह्याचा मी प्लॅन करून त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार. समजा माझ्याकडे एक लाख रुपये असेल तर एक लाख रुपये मी सर्व एकाच कंपनीच्या स्टॉकमध्ये घालणार नाही, तर त्याचे तीन चार मी काय करणार, भाग करणार आणि त्या भागमधील एक लहान भाग मी त्या एका कंपनीमध्ये टाकेन आणि त्याला सुद्धा मी एक रिस्क देईन की मी या पंचवीस हजार रुपयेवरती दोन हजार रुपयाचा लॉस घेईन. जर माझा लॉस दोन हजार पेक्षा जास्त होत असेल तर मी त्या स्टॉकमधून एक्झिट होईल. मग ही जी आहे याला आपण रिस्क मॅनेजमेंट म्हणतो. आणि अशा प्रकारे चांगला स्टॉक निवडून त्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली तर भविष्यामध्ये आपल्याला दीर्घकालीन आपल्याला काय होते की प्रॉफिट वाढेल आणि संपत्तीची आपली चांगली वाढ होईल. आपण आता बघायला लागलोय की बँकेमध्ये आपल्याला एखादी एफ डी केली तर त्याचा इंटरेस्ट रेट हा साधारण पाच टक्के सहा टक्केच्या आसपास आहे. आपण बँक पोस्टामध्ये आपण टाकलं तर त्याचा साडेसात टक्के आहे, पीपीई मध्ये तो साडेआठ टक्के आहे. परंतु शेअर मार्केटमध्ये जर आपण योग्य प्रकारे अनालिसिस करून जर इन्व्हेस्टमेंट केलं तर आपल्याला आपल्या इन्व्हेस्टमेंटचा जो ग्रोथ आहे तो साधारण यापेक्षा नक्कीच चांगला मिळेल. परंतु त्यासाठी आपल्याला आवश्यकता आहे की योग्य प्रकारे इन्व्हेस्टमेंट करणं, अनालिसिस करून इन्व्हेस्टमेंट करणं आणि डायव्हर्सिफाईड इन्व्हेस्टमेंट करावं लागेल. आणि यासाठी आपल्याकडं खूप सारे सोर्सेस आहेत. समजा दर महिन्याला मी एक म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी करू शकतो, स्टॉकमध्ये एस आय पी करू शकतो, म्युच्युअल फंडमध्ये आपण ट्रान्सफर करू शकतो. मला हे कंपनी निवडणं, त्याचं अनालिसिस करणं, चांगले कंपनी शोधणं, त्यामध्ये किती रुपये टाकायचा याचा अंदाज करणं, याचा अभ्यास करणं हे मला जमत नाही. तर यासाठी माझ्याकडे एक चांगला पर्याय आहे, तो म्हणजे म्युच्युअल फंड. म्युच्युअल फंड म्हणजे म्युच्युअल फंड मध्ये मी पैसे टाकत गेलो तर म्युच्युअल फंडचे मॅनेजर हे अनालिसिस करून ते वेगवेगळ्या सेक्टरमध्ये आपली पैशाची गुंतवणूक करत असतात. आपल्याला त्याचं अनालिसिस करण्याची गरज नाही. आणि त्याशिवाय इंडेक्स फंड हा सुद्धा एक खूप चांगला पर्याय आहे. जसं निफ्टी फिफ्टी आहे, बँक निफ्टी आहे, गोल्ड ईटीएफ आहे, असे वेगवेगळे फंड्स आहेत. मिड कॅप फंड आहे, स्मॉल कॅप फंड आहे. तर वेगवेगळ्या फंडमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो, जेणेकरून आपल्याला जास्त अनालिसिस करणार करायची गरज लागणार नाही. डायव्हर्सिफाईड आपला काय होईल की इन्व्हेस्टमेंट होऊ शकतो. परंतु गुंतवणूक करण्याच्या या गोष्टीसाठी आपल्याला काय पाहिजे आहे? आपल्याला पाहिजे आहे अभ्यास. दुसरी गोष्ट आहे पेशन्स, आपल्याकडे संयम असला पाहिजे. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आपल्याकडे या सर्व गोष्टी करण्यासाठी नियोजन पाहिजे आहे आणि यामुळे आपल्याला नक्कीच भविष्यामध्ये गुंतवणुकीमध्ये फायदा होऊ शकतो. मग आपण जर विचार करायला गेला की एक जुगार, गॅम्बलिंग आपण ज्याला म्हणतो, आणि एक गुंतवणूक यामधील आपण फरक पाहायचा प्रयत्न केला तर दोन तीन गोष्टीच्या आधारे, मुद्द्याच्या आधारे आपण हा फरक पाहू शकतो. तर त्यापैकी पहिला मुद्दा आपण काय बघू शकतो की अ, त्यामध्ये जी नियम की जुगार खेळत असताना कोणताही नियम लागत नाही. जुगार खेळताना कोणताही नियम नाही, त्यावरती कोणाचेही बंधन नसतं. परंतु शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना त्यावरती आपल्याला नियमितता असते, त्यावरती नियम्स आहेत. सेबी नावाची एक संस्था आहे की ती संस्था या शेअर मार्केटमध्ये चालणाऱ्या कार्य कामावरती देखरेख ठेवत असते. त्यामुळं नक्कीच जुगारपेक्षा इन्व्हेस्टमेंट किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असेल तर त्या ठिकाणी नियम आहेत, त्यामुळं आपण त्या ठिकाणी फसले जाण्याची शक्यता नक्कीच कमी होईल. दुसरी गोष्ट म्हणजे अ, शेअर जुगार जुगार हा पूर्णपणे नशिबावरती अवलंबून आहे. तुमचं नशीब चांगलं असेल तर नक्कीच तुम्हाला खूप मोठे प्राइज मिळेल, खूप मोठी संपत्ती मिळेल. परंतु इन्व्हेस्टमेंट किंवा शेअर मार्केटमध्ये काम करत असताना तुम्हाला नशीब साथ देणार नाही. नशीब थोडं मदत करेल, परंतु त्यासाठी महत्वाची गरज आहे ती म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे त्या कंपनीबद्दल चांगली माहिती असावी पाहिजे. त्या कंपनीचा चांगल्या प्रकारे तुम्हाला विश्लेषण, अनालिसिस करता आले पाहिजे. आणि ज्यावेळी या दोन्हीचा आपण एकत्रितपणे काम करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट हे मिळत असतात. आता जुगार खेळत असेल तर आपल्याला दीर्घकालीन म्हणजे लॉंग टर्म मध्ये आपण फायदा होऊ शकतो का? अजिबात नाही. जुगार खेळत असताना लॉंग टर्म मध्ये आपल्याला फायदा होणारच नाही. परंतु इन्व्हेस्टमेंट आपण जितक्या मोठ्या प्रमाणात करू तितक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा फायदा होत असतो. आणखी महत्वाचा बाब एक बाब म्हणजे जुगार खेळत असताना आपल्याला अभ्यास करावा लागतो का? नाही. जुगार खेळताना आपल्याला अभ्यास करावा लागत नाही, परंतु शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना आपणाला अभ्यास हा करावा लागतो. गुंतवणूक करण्यासाठी अनालिसिस करावं लागतं, स्टडी करावं लागतं. त्यामुळे जुगार आणि गुंतवणूक यामधील आपण फरक बघितला तर जुगार हा नशिबाचा भाग आहे, त्यामध्ये कोणतेही नियम नाहीत, ह्याचा दीर्घकालीन फायदा नाही आणि यामध्ये अभ्यासाची गरज नाही. या विरुद्ध गुंतवणूक करत असताना आपल्याला माहितीची आवश्यकता असते, यावरती नियम आणि अटी आहेत, सेबी त्याचं काम करते, शिवाय याचा दीर्घकालीन फायदा होतो आणि यासाठी अभ्यासाची गरज असते. मग शेअर मार्केट बद्दल लोकांच्या मनामध्ये इतका गैरसमज का पसरलेला आहे याचा आपण विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते की शेअर मार्केटकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन हा जुगारासारखाच आहे की ज्या पद्धतीनं एखाद्या नशिबावरती अवलंबून राहून एक माणूस यामध्ये येतो आणि कोणताही अभ्यास न करता, कोणताही स्टडी न करता अं आंधळेपणाने त्यामध्ये पैसे टाकतो आणि टाकलेले पैसे एक्सपोनेन्शियल म्हणजे अचानक मोठ्या प्रमाणात मध्ये वाढ व्हावी अशी त्याची अपेक्षा असते आणि तो त्याप्रमाणे पैसे टाकल्यानंतर त्यामध्ये लॉस करून घेतो आणि झालेला लॉस हा शेअर मार्केटमुळे झालेला आहे असं सगळीकडे सांगत सुटतो. आणि आपल्याकडे लोकांच्या मध्ये शेअर मार्केट बद्दल जास्त माहिती नाहीये, शेअर मार्केट बद्दल जास्त लोकांचा कल नसल्यामुळे जी काही त्यांच्या कानावरती बातमी पडते तो ती खरी मानतो आणि यामुळे शेअर मार्केटमध्ये हा गैरसमज मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. तर शेवटला मला हे सांगायचं आहे की शेअर बाजार इन्व्हेस्टमेंट करणे हा जुगार नाही, तो एक अभ्यास आहे, तो एक चांगला गुंतवणुकीचा पर्याय आहे. भविष्यामध्ये आपल्याला गुंतवणुकीवरती जास्त चांगल्या प्रकारे प्रॉफिट मिळवायचा असेल, जास्त चांगल्या प्रकारे रिटर्न्स मिळवायचे असतील तर शेअर बाजार हा चांगला पर्याय आहे. परंतु त्यासाठी आपल्याला करावा लागणार आहे तो म्हणजे अभ्यास. शेअर मार्केटमध्ये काम करत असताना आपल्याला योग्य ज्ञान असणं आवश्यक आहे. शेअर मार्केटमध्ये आला ज्या पद्धतीने एखादं प्रोफेशन असतं एखादं, त्यामध्ये पहिले तीन चार वर्ष आपल्याला शिकायला द्यावं लागतं, त्यानंतर एक दोन वर्ष प्रॅक्टिस करावा द्यायला प्रॅक्टिस करायला द्यायला पाहिजे आहे आणि त्यानंतर आपण काम करायला चालू करतो आणि आपल्याला त्याचे रिटर्न्स बघायला मिळतात. त्याचप्रमाणे शेअर मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला ज्ञान घेण्यासाठी, शिकण्यासाठी योग्य वेळ दिली पाहिजे, पर्याप्त वेळ दिली पाहिजे आणि ते सर्व ज्ञान संपादन केलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे म्हणजे शिस्त. यामध्ये नॉलेज बरोबर तुमची डिसिप्लिन ही सुद्धा खूप महत्वाची आहे. त्यामुळेच आपल्या चॅनेलचं नाव Be Discipline Trader हे आपण ठेवलेलं आहे. कारण माहिती तर सर्वांच्याकडे आहे, परंतु ती माहिती योग्य प्रकारे वापरणं आणि त्या शिस्तबद्ध पद्धतीने त्यावरती काम करणं हे सर्वात महत्वाचं असतं. तरच आपण भविष्यामध्ये सक्सेस होऊ शकतो. आणि तिसरा म्हणजे सगळ्यात महत्वाचा, आपल्याकडं शॉर्ट टर्म, उद्या काय होईल उद्या काय होईल असं आपण बघायचं नाही. आपल्याला दीर्घकालीन दृष्टिकोन पाहिजे आहे, लॉंग टर्म एक्सपेक्ट आपल्यामुळे पाहिजे आहे की ज्याच्यामुळं भविष्यामध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रकारे यश मिळू शकतं. आणि फायनान्शियल साक्षरता म्हणजे आर्थिक साक्षरता आपल्याकडं वाढली पाहिजे आहे. फायनान्शियल प्लॅनिंग चांगल्या प्रकारे करता आलं पाहिजे आहे आणि जेणेकरून आपण शेअर मार्केटमध्ये जे ट्रेडिंग करणार आहोत, इन्व्हेस्टमेंट करणार आहोत, ते त्याच्यामध्ये risk reward ratio, probability ratio, probability ratio, माझा मनी मॅनेजमेंट ह्या सगळ्या गोष्टी काय होतील आपल्याला ऍड करता येईल. त्यामुळे शेअर मार्केट, शेअर बाजार हा जुगार नाही, तो एक अभ्यास आहे. त्यामध्ये कुणीही अंधपणे गुंतवणूक करायची नाही, डोळे झाकून गुंतवणूक करायची नाही. शिका, विचार करा आणि मग आपला गुंतवणुकीचा पर्याय निवडा. तर मित्रांनो, हा एक प्रयत्न होता की आपल्याला शेअर मार्केट हा जुगार आहे ही एक संकल्पनेतून बाहेर काढण्यासाठी, ही संकल्पना चुकीची आहे हे सांगण्यासाठी आणि कशा प्रकारे आपण शेअर मार्केटमध्ये चांगलं काम करू शकतो याची माहिती देण्यासाठी. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.